नमस्कार नमस्कार माईक द्या त्यांना नमस्कार मॅडम हॅलो हॅलो मी छान अगदी उत्तम काय म्हणते कसं आहे बरं सगळं मस्त छान अँकरिंग करतोय अरे थँक्यू थँक्यू सो मच कधी लागलं तर बोलू आम्हाला नक्की नक्कीच तू माझे नियम पाळलेस हा तू सत्याची बाजू घेतलीस आणि सत्य आहे तेच दाखवलंस आणि तेच बोललास तर शंभर टक्के तुला मी चान्स देणार अच्छा म्हणजे जे खरं आहे तेच बोलायचं हो एक उगाच बोलायचं नाही ती बातमी नसते जिकडे बात बात नसते फॅक्ट बोलले जातात तेव्हा ते संवादासारखे बोलले जातात कारण आपले जे प्रेक्षक आहेत किंवा आपल्या ज्यांना आपल्याला बातमी पोहोचवायची त्यांच्यापर्यंत आपल्याला खरं पोचवायचं आपल्याला आपला फायदा नाही आपल्याला त्यांचा फायदा करायचा म्हणजे असं म्हणतात की खरंच चौथा स्तंभ आहे आपल्या संपूर्ण या लोकशाहीचा मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने असे जर प्रामाणिक जर वार्ताहर असतील तर ते आपण अधिक ठामपणानं बोलू शकतो मला असं वाटतं कोणी प्रामाणिकपणे काम करत आहे नाही करतंय याच्याशी मला घेणं देणं नाहीये मी तर शंभर टक्के प्रामाणिकपणेच काम करणार आहे कारण माझ्या कंपनीची आयडियोलॉजी आहे माझ्या नेटवर्कची आयडिओलॉजी आहे आवाज जनतेचा ओळख महाराष्ट्राची आवाज हा खराच हवा आणि जनतेच्या हितासाठी हवा आणि त्या जनतेचाच फायदा हवा आणि म्हणूनच आमचं नेटवर्क जे आहे ते आहे वा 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 किती छान पण हे हे अशा खऱ्या बातम्या देत असताना किंवा प्रामाणिकपणाने बातम्या देत असताना तुम्हाला अडचणी येतात का मग कधी असं वाटत नाही की देऊया जाऊ दे एखाद्याच्या फेमस बातमी एखादी नाही अजिबात नाही मला असं वाटतं शेवटी कितीही खोटं बोललं गेलं तरी खरं हे शेवटी सगळ्यांच्या समोर येतच आणि त्याचीच आपण साथ दिली पाहिजे चांगला प्रवास असो वाईट प्रवास असो खर खर असत त्याच्यामुळे तेवढच आणि तेवढंच लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे कुटुंबामध्ये आणखीन कोण कोण मंडळी आहेत ज्यांच्या बरोबर आज आमची ओळख होणार आहे होणार आहे सर्वप्रथम मी युवराजला बोलवते युवराज युवराज हा माझा भाऊ आहे थोडासा बोलू का माझ्याबद्दल सगळं तूच ठरवतेस तर तूच बोल Hmm? मी ठरवत नाही जे आहे तेच मी बोलते आत्ताच बोलले ना मी सॉरी युवराज जरा वाया गेलेला आहे वाटतो असं तो ऍक्टर चांगला आहे चांगला अभिनय करतो तो वाया, वाया गेलेला आहे थोडा पण बहीण म्हणून माझी जबाबदारी आहे की वाईट वाटेवर जाणाऱ्या प्रत्येक माणसाला मी चांगल्या वाटेवर घेऊन येणार आणि ती जबाबदारी मी युवराजच्या बद्दल पण निभावते अजून हो नाही युवराज आणि त्याच्यासाठी तू काय करतोय मी तुझं ऐकतो वा वा खूप करतोय तू हे खूप करतोय खर <laughs> वा बर युवराज मला सांग तू सुद्धा मदत करतोय का यांना त्यांच्या न्यूज नेटवर्क मध्ये वगैरे हो म्हणजे ताई सांगेल तशी सगळी कामं ऐकतो आणि करतो अच्छा म्हणजे तू सुद्धा बातम्या त्यांना देतोस नाही नाही माझ्यामुळे बातम्या तयार होतात अरे बाबा आणि काही काही बातम्या मग मला न सांगण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतात बरोबर आहे बरोबर आहे काय करणार सगळ्याच बातम्या काही सांगण्यासारख्या नसतात बरोबर चांगल्या बातम्या आणि लोकांच्या हिताच्या बातम्या ह्या आपण दिल्या पाहिजेत एकंदरीत लक्षात आलं युवराज आपलं एकंदरीत जे काही वागणं बोलणं आहे हे आमच्या लक्षात आलेलंच आहे याच्या व्यतिरिक्त आपल्या कुटुंब मध्ये कुणी आहे ऍक्च्युअली युवराज साठी ना तुला म्हणून सांगते आणि आता मीडिया हाऊस आहेच म्हणून सांगते मला असं वाटतं की एक बेजबाबदार माणसासाठी सगळ्यात योग्य डिसिजन हा लग्न असतो अच्छा त्याच्यामुळे लगकर मी आता लवकरात लवकर युवराजचं लग्न ठरवणार आहे हेही मला आत्ता गळते वा हो कारण मीच सगळे डिसिशन्स घेते ना तुझ्या बाबतीतले सॉरी आणि तू ऐकणं अनिवार्य आहे कारण ते बरोबरच असतं बरोबर त्याच्यामुळे बेलसरी कुटुंब म्हणून एक कुटुंब आहे अच्छा आपली मुलगी मी बघते युवराजसाठी अच्छा हो का हो हो अच्छा तुला काही त्या कुटुंबाबद्दल कळलं तर मला सांग नक्कीच मी सांगेन तुम्हाला फक्त आता आपण फार त्या देसाई कुटुंबाबद्दल नको बोलूया मला असं वाटतं आपण आपल्या कुटुंबाबद्दल बोलूया हो, हो। आणि आपल्या हो। कुटुंबात आणखी कोण आहे आपण त्यांना इथं बोलूया माझी मोठी काकी आहे का बर छोटी काकी चेतना काकी माझी चेतना काकी वा छोटी काकी छोटी काकी वा किती छान काय म्हणते काकी बरं आहे ना तो? काकी काय कसं व्यवस्थित अरे बाप रे काकींच बोलणं वेगळं आहे बरं मी काय म्हणतो तुम्हाला काकी तुम्ही काय या, या चॅनल मध्ये आहात का तुम्ही कुटुंबात राहून संपूर्ण घर सांभाळता काय करता तुम्ही आम्हाला घरीच राहावं लागतं अच्छा हिच्यामुळे नेहमी आमच्यावर अन्याय होतो काय हो हा म्हणजे सगळ्या पावण सगळ्यांचे निर्णय घेण्याची क्षमता फक्त तिच्यातच आहे अच्छा मी माझा नवरा भाऊजी वहिनी आम्ही आपल्या घरीच असतो आणि ती सांगते त्याला आम्ही आपला हो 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 म्हणायचो अच्छा आ, काकी त्याचं कारण पण सांगा ना काय कारण आहे कारण आम्ही आमच्या मरीने काहीतरी करतो ज्याला हे लोक कुरघुड्या म्हणतात आणि आम्ही आमच्या तोंडावरच पडतो अच्छा मग आम्हाला निर्णय घेऊच देत नाही तुमचं असं म्हणणे ते कुडघोडे वगैरे काही नाही आम्ही आपला आमच्या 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 परीने आमच्या लेवलवर आम्ही करत असतो बरोबर घेतलेले निर्णय सगळीच ठरतात त्याच्यामुळे मग त्याच्याकडे पर्याय नाही ना त्यांना माझं ऐकावं लागतं आणि दुर्दैवाने हे जे सगळं एम्पायर उभं केलंय ते भर भर एक वाईट काळ आला होता त्याच्यातन मीच सावरलं त्याच्यामुळे त्यांच्याकडे पर्याय नाही माझ्या माझा एक नाही माझं अच्छा अरे वा वा पण तुम्ही निर्णय घेता ते चुकता पण तुम्ही लग्नाचा सुद्धा निर्णय घेतलाय तर त्यांना सुद्धा बोलवा म्हणजे आम्हाला तो बरोबर आहे की नाही तोही कळेल कडेन माझे छोटे काका मॅकरे वा वा त्याचं नाव मकरंद आहे त्यांना मी मॅक म्हणते वा मॅक वा प्यार से कुज्जर मुझाई मॅक वा वा अस ते अरे काका पण छान आहेत की निवेदक म्हणून तुमच्या न्यूज चॅनल मध्ये <laughs> अरे नको असं करू आहे ते बरंच आहे आमच्या घरात चालू चुकीच्या न्यूज देतात ना पुन्हा तेच आहे अरे देवा खरं बोलतच नाही अच्छा तोच प्रॉब्लेम आहे म्हणून टॅलेंट सगळ्या लपलाय आमच्या घरात हे असं होतं म्हणजे मला काय करायचं असतं आणि मला तोंडावरच पाडलं जात काय पर्यायच राहत माझ्याकडे अच्छा काही बोलायला राहत नाही तुमच्याकडे बरं हरकत नाही पण तुम्ही तुमच्या तुमच्या परीनं तुमचे तुमचे उद्योग सुरू ठेवा आणि लोक म्हणत कुरघोडे आपल्याला काय करतच नाही कौशिक अगं बेटा तुला माहिती नाही पण तुम्ही आता स्टेजवर आलात तर तुम्हाला तुमच्या मोठ्या भावाचा उल्लेखही करावा असं वाटला नाही काय झालं असतं सगळं मग मलाच बघायला

आमचे मोठे काका पण आहेत ते आता जरा कामात त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही दयानंद काका माझे आई बाबा वारल्यानंतर माझ्यासाठी जर एक बाबा म्हणून एक व्यक्तिमत्व जर असेल त्यांना मी दया आबा असं म्हणते सो ते दयानंद काका ते आज येऊ शकले नाही काकू आले काकू आले काकू आले माझी मोठी काकू नमस्कार नमस्कार अरे वाह काकू का म्हणते उशीर झाला तुम्हाला यायला काय झालं हो जरा काकांची तब्येत बरी नाहीये अच्छा आणि त्यांना नटायचं पण एवढं असतं ना अच्छा खूप असतं का त्यांना मला छान राहायला खूप आवडतं सगळं छान छान असतं खरंच आहे खरंच आहे ते आणि फार काही तुम्हाला त्याच्यासाठी कष्टही घ्यावे लागत नसते पण तुम्ही सुद्धा घरातचं का तुम्ही सुद्धा यांना मदत करता काय करता तुम्ही नाही नाही मी घरात असते म्हणजे घरातलं पण खूप काही काम असत ना तर ते, वा। ते मी सांभाळत असते म्हणजे काय माहितीये जे ऐश्वर मी कमवलेलं आहे ते सगळं उपभोगण्यासाठी ही घरातली माणसं आहे आणि ते म्हणजे त्याच्यात मला काही वाईट वाटत अशातला भाग नाही मी त्याच्यासाठीच ऐश्वर माझं कमवते कि एवढं आमच्यासाठी करते ना खरंच आणि त्याची व्यवस्थित जबाबदारी तुम्ही घेतली आमच्यासाठी काही करायलाच ठेवलं नाही वा। <laughs> किती छान बर आणि युवराज वरती तुमचं विशेष प्रेम असेलच युवराज म्हणजे माझा माझा मुलगा आहे हो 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 त्याच्यामुळे विशेष प्रेम विशेष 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 आणि तो त्याच्यासारखा दीपक फुल दीपक कुठेच जन्माला आलेला नसेल वा वा प्रेम आहे माझा त्याच्यावरती शोधूनही सापडणार नाही असा वा बर अजून मुलगी अच्छा इरा या या इरा ईशा यू या, या इरा ये पढ़ा अरे अच्छा अच्छा ही पढ़ा है का वो माँ अरे वाह छान छान ये माजी मुलगी है इरा अच्छा आम भक्त हिला आई कोई इतना ही हिला बोलता है इतना ही पढ़ तिला बोलने लग सगड़ा करता कारण ती कौशिकी खांडेकर मुलगी है वो ना अरे वा किती छान म्हणजे हिला हळूहळू समजतंय आता पण हिच काय अतिशय अशी परिस्थिती हिची झाली याच काय कारण आहे म्हणजे जन्मापासूनच तशी नाही नाही ती जन्मापासून तशी नव्हती जन्मा शी वॉज अ नॉर्मल चाईल्ड पण एक अशी घटना घडली माझ्या नवऱ्यामुळे ज्याच्यामुळे तिला ऐकू येणं आणि तिला बोलता येणं बंद झालं पण मला ही खात्री, खात्री आ, आहे okay. मला शंभर टक्के खात्री आहे की तिला पुन्हा ऐकू येईल तिला पुन्हा बोलता येईल आणि त्याच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे तिचे उपचार तसे चालूही आहेत आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मी इराचा आवाज पुन्हा वा आणि आता इरा काय विचार येते काही बोलता येत नाही त्याच्यामुळे तिला तिच्याशी गप्पा मारण्यात काही अर्थ नाही पण आपण एक काम करूया आपण पुढचे कुटुंबातले काही सदस्य असतील तर त्यांना आपण आमची अगदी अच्छा माझी मुलगी आणि माझे जावई अरे जावई पण आहेत का या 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 थोडं इथे या बरं खूप मोठं कुटुंब आहे तुमचं या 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 जावई या काय झालं आम्ही नाही घेतली तेवढी काळजी ते घेतात खूप प्रेम असा माझा प्रेमळ एक नवरा आहे आणि हे कसं आहेत की कौशिकीच फारच ऐकतात अच्छा मला काही ते पटत नाही माझं असं म्हणणं आहे की आपल्याला जर पटत नाही ना तर ते आपण तोंडावर डायरेक्ट बोलून टाकायचं बरोबर so, आहे सो असं बेसिकली माझा स्वभाव आहे मी काही कोणाला जुमानत नाही माझ्या आई मला गप्प राह गप्प राहा गप्प राहा असं कितीही सांगितलं तरी सॉरी मी गप्प राहू शकतो गप्प राह वा म्हणजे कौशिकी मॅडम मला असं वाटतं बाहेर तुम्हाला जेवढं स्ट्रगल आहे त्याच्यापेक्षा जास्त घरात आहे एकंदरी खूपच जास्त बरं काय जावं बापू आपण काही बोलता का फक्त पाणीच बोलायचं आहे तुला मी फक्त तिची काळजी करतो वा आणि ती म्हणेल ते मला सगळं पण हो का अरे वा वा किती छान आधी मम्मा म्हणायचा वा वा छान <laughs> छान सुंदर पण असंच राहायला पाहिजे सुखी संसाराचा हा मंत्र आहे काळजी करू नकोस मित्र छान आहे उत्तम चला एकंदरीत आपण ह्या कुटुंबाबरोबर सुद्धा आपली भेट